शेतकरी मित्रांनो, आज तुम्हाला जे मी फळ दाखवते ना, याला आमच्याकडे स्थानिक भाषेमध्ये आळवं असे म्हणतात. काही ठिकाणी याला आळूसुद्धा असं म्हणतात आणि इंग्रजीमध्ये याला Meyana laxiflora असं म्हणतात. अशा पद्धतीनं आता ही जी फळं आहेत ही आपल्या बागेमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पिकायला सुरुवात झालेली आहे. ज्यावेळी हे फळ जे असतं, हे ज्यावेळी कच्चं असतं, कच्चं असताना हे फळं हे अशा पद्धतीने हिरवं असतं. हे बघा, खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या फुलोरा बागेमध्ये अस्नोलीला ही फळं आलेली आहेत. आणि ज्यावेळी फळ पिकतं, हे पिकल्यानंतर हे फळ हे अशा पद्धतीनं तांबूस रंगाचं होतं. हे बघा, पिकल्यानंतर अशी फळं. तर औषधी गुणधर्म जर बघायला गेलं तर ह्या फळापासून आपली पचन शक्ती जी आहे, पचनशक्ती खूप चांगल्या पद्धतीने सुधारते आणि अनेक ठिकाणी या फळाचा उपयोग केला जातो. अन्नपदार्थामध्ये बऱ्याच ठिकाणी ह्या फळाचा उपयोग केला जातो. अशी सही सगळ्यांच्या आवडीची अशी ही आळवं ही आपल्या फुलोरा बागेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आलेली आहेत. ही आज सगळ्या ग्राहकांच्या साठी आज आपण इथे ही फळं आणलेली आहेत, कारण त्यांनी मागणी केली होती की आम्हाला ही फळं खायची आहेत. आणि खऱ्या अर्थानं आज ही बघतोय आपण फळं, ही फळं मोठ्या प्रमाणामध्ये आणि स्वच्छ अशी फळं आपल्याला इथे बघायला मिळतात. नक्कीच आपणाला जर ही फळं हवी असतील तर तुम्हाला आमच्या फुलोरा बागेमध्ये यावंच लागेल. धन्यवाद.